लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचा औचित्य साधून पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे सोलापूर शहर व जिल्हा संपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले तत्पूर्वी पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या यांच्या चौकेतील पूर्णाकृती पुत्रस अभिवादन करण्यात आले व उपस्थित समाज बांधवांना मिठाई वाटून शुभेच्छा देण्यात आल्या त्याचबरोबर सायंकाळी पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या शहर व जिल्हा संपर्क कार्यालयाचे उद्घाटन सोलापूर शहरातील जुना बोरामणी नाका इथं करण्यात आलाय अडचणीच्या प्रसंगी सर्वसामान्य जनतेला पक्षाशी सहज संपर्क साधता यावा आणि पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना पक्षाचे कामकाज करणं सोपं जावं या हेतूने या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आल्याचं यावेळी मनोगत व्यक्त करताना प्रदेश युवक अध्यक्ष सोमनाथ भोसले व जिल्हाध्यक्ष अमित कांबळे यांनी सांगितलंय तसेच यावेळी महत्वाच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी पत्र देऊन जाहीर करण्यात आले यावेळी अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्षपदी जावेद बनकरी शहर युवक अध्यक्षपदी गोपीचंद तिकोटे जिल्हा संपर्क प्रमुखपदी मेहबूब शेख शहर संपर्क प्रमुखपदी विके बनसोडे अक्कलकोट तालुका युवक अध्यक्षपदी वाहिद मुस्तफा जिल्हा मीडिया प्रमुखपदी सद्दाम पटाल शहर मीडिया प्रमुखपदी राज सोनवणे यांची निवड करण्यात आली आहे प्रदेश युवक अध्यक्ष सोमनाथ भोसले जिल्हाध्यक्ष अमित कांबळे शहर अध्यक्ष शरणू हजारे जिल्हा युवक अध्यक्ष विश्वजित सरवदे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते श्रीकांत अण्णा निवडीचे पत्र देऊन शुभेच्छा देण्यात आले यावेळी युवा नेते अमित धडे रफिक बागवान माळशिरस तालुका अध्यक्ष हेमंत कांबळे माळशिरस तालुक्याचे युवा नेते तुषारजी केंगार आकाश भैया माटे श्याम उडान शेपे पी आर पी नेते रमेश चलवादी, दौद होनमुर्गी अनिल हलकट्टे वनराज बंडी मालक नामदार, सचिन अनगिरे व बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते